दिसते.
कुठं आहे?
मला किती आहेत बघ.
आईच्या गावात.
कासव आहे.
ए कासव आलं मला असं.
मग दोन कुर्ले आहेत.
हा.
दोन कुर्ले आहेत मी कासव आहे.
मोठे आहेत खेकडे. चल तिकडे बाहेर ये, बाहेर की. तर सर्व पिंजरे काढून आणलेत आम्ही आणि टोटल 9 पिंजरे टाकले होते. तर 4-5 पिंजऱ्यामध्ये भेटल्या मस्त की 7 खेकडे भेटले बघा इकडे. आता सुधीर आलाय, तर सुधीर काढतोय बाहेर एक एक. हे मोठे आहे ना, अजून एक आतमध्ये. नमस्कार, मी दिनेश चित्तप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे आता 8 वाजलेत आणि आम्ही आलो मळ्यामध्ये. तर माझ्यासोबत आहे रुपये, म्हणजे मी ते सोबत आलो आहे. आणि हे बघा इकडे सकाळ सकाळ आता भात सुकसं घालतात. कुठून कापून आणलं हो दादा? आणलं कुठून कापून?
हे देवाशी.
त्यांच्या दारापाशी होतं ते, खालती सुकसं घालायला आणलेलं आहे. तर आता आम्ही आलो मळ्यात आणि आम्ही आलो आहे कशासाठी, तर खेकड्यासाठी आलो आहे. तर दाखवतो मी कशासाठी आलो आहे, पिंजरे वगैरे घेऊन आलो ते दाखवतो. तर हे बघा समोर आहे पिंजरे आहेत इकडे, रुपयाने घरातून आणले आहेत पिंजरे अगोदर, ते स्वतःचे आहेत. आणि आता आम्ही आलो इकडे खाडीवर आलो, आमच्या पाणी भरले अर्ध, तर पिंजरे टाकायचेत आता. तर सकाळ सकाळच आलो इकडे खालती, म्हणजे तो जास्त आहेत, 4-5 पिंजरे जास्त आहेत. बांधायला लागेल की पटकन.
उमेदा किती वाजता उठवायला लागेल रे?
होय
उवायला 11च्या दरम्यान,
होय ना, 11 बरोबर आहे.
कारण परवाची अमावस्या खरी ना,
होय.
उद्या 11:30, परवा मंगळवारी 12.
अमावस्या मंगळवारची की सोमवारची?
अहो काय काय चांगलं आहे.
मंगळवारी
अरे हा फाटला कसा काय?
कुठं आहे?
अमावस्या ना.
नाही मी म्हटलं फाटला की काय. तर हे कुठून रुपये घेतलेस ते? मस्जिदवरून ना?
मस्जिद बंद.
हां, रुपयाने मस्जिदवरतून घेतले विकत पिंजरे खेकड्यासाठी.
व्यवस्था घेतलं की 15-20 मिनिटं पाणी भरलेलं चांगलं.
ए उमेदा, पिंजरा विकायला पाहिजे काय?
हा
विकायचं आहे खरोखर?
तुझे
हे आमच्या ओरीतले आहेत,
पकडलंच काय त्याच्यात?
पण आज पहिल्यांदा आणले ते.
बनवले असाल मेले घरी ते.
नाही, मस्जिद बंदर मी अगोदर आणले होते, हे नंतर आणलेले आहेत.
नाही नाही, त्यांनी अगोदरचे आणलेले.
पिंजरे मोठे नाही, ह्याला घेऊन यायचं. काय रे रुपया रुपया किरण दखनीला ते तो मोठी कुर्ली जाईल.
कोणला कोणला जाईल पण आता बघूया.
पण हे एकदम छोटे आहेत जरा हो, म्हणजे असं एकदम पण नाही तसं, पण हे मोठी कुठे जाताना अशी हे आहे.
नाही जाणार. दोन केवढी कुर्ली
कुर्ली जाणार, पण ते बाहेर वड त्याची भीती आहे खूप पिंजऱ्यातून.
पिंजरा. हा हा, बाहेरतूनच.
हा, जवळ आहे ना.
जवळ आहे एकदम, छोटं आहे ना.
त्याच्यामुळे बाहेरनं फाडणार.
हे कसे मोठे आहेत काय, इथं आत गेल्याशिवाय पर्याय नाही तिला.
नाही.
ही काही इथं बसून पण खायला ती.
बाहेरून सुद्धा खाय.
बारीक उरली त्या आतमध्ये लगेच.
तरी बघूया चला.
तर पिंजरे बांधून झालेत आणि एक दोन इथे टाकलेले आहेत. आपल्या इथे तास आहे आमचं छोटंवालं, तर इथे टाकले त्यांनी. आता बाकीचे वरती घेऊन चालले. रुपये अर्धे घेऊन पिंजरे गेलेत पुढे. तर मी बांधत होतो अर्धे, चार माझ्याकडे आहेत, ते आता घेऊन वरती टाकायला जायचं आहे तिथे तासावर. तर तिकडेच चाललो आहे. वाट सध्या भेटत नाही इकडे, गवत जास्त वाढलं आहे. चालते, भातं कापल्याने झालेच नाही मला इकडे पूर्ण. तर रुपया पुढं आला होता इकडे. कुठं टाकलास? ह्या तासाला एक टाकलास ना?
हा चालेल.
एकच टाकलास?
इथे एकच.
एक बस होईल.
हां तुला सांगतो.
हा मग ठीक आहे. हा तू सूत गुंडाळ.
नाही घालतो.
तर आता आम्ही चाललोय वरती 5 पिंजरे घेऊन. माझ्याकडे 4 आहे, त्याकडे एक आहे आणि 4 खालती घेतले इकडे. पाणी भरलं ना मग? पाणी झालंय ना?
हां
हा काय, पाणी भरपूर आलं. पाणी भरपूर झालं, खाली भरपूर साठलं असेल. खाली बा, खाली दिसणार असं बा, खाली खाली बा. तर हे 2 राहिले आता, अजून एक तिकडे पाठी ठेवलं आहे आम्ही. तर बघूया, हे 2 टाकतोय रुपये इकडे पुढे. हे बघा इकडे भात सर्व कापून सुकाशी घातलीत बहुतेक इकडे, इकडची बाजू. आता हे दुपारी बांधायला होईल सुकल्यानंतर. दुपारी 3-4 वाजता बांधाय घेतील हे भात. इथे एक टाकलंय. ए इथे झालं टाकलेलं आहे.
कुठं
हा काय?
झालाय?
होय झालंच आहे ना हो इथं. कोणचं आहे? होय इथे नको जाऊ. हे काय?
गाडी टाकली.
हां जरा पुढे घे. हा इथे इथे पुढे जागा आहे बघ.
हो.
हा हा इथे टाक, चालेल. सावकाश. हा काठी घे, काठी घे, काठी घे.
रस्सी कमी होती त्याला, रस्सी आणली मी.
हा मग काठी काढायला पाहिजे ना पण.
आणली. हो.
थांब, कुठं आहे?
काठी बघ बघ बघ. टाकल बघ.
ही घे, ही घे, ही घे. हा. इथे. त्याच्यावर बघ येते काय. डायरेक्ट कसं टाकलंस? भेटेल काय? पकडू तुला?
चला चला. अरे.
सकाळी गाडी टाकून घेतो, म्हणजे पिंजरे टाकले होते खेकड्यांचे. रुपया आणि मी आलो होतो. तर आम्ही आता परत ते उचलाय चाललो आहे, कारण आता पाणी फिरलं आहे आणि पाणी पण थोडंफार खालती गेले, जास्त गेलं असेल. तर मग उचलाय चालू आहे, दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्यानंतर. बघूया आधी भेटल्यात काय त्या.
ये तिकडनं येऊया.
कुठून?
तिकडनं.
पक्षीच्या इकडनं?
हां, मग इकडे आलो एकदा.
हां, तसं पण चालेल.
आता फक्त जाणार परत तिकडनं पिंजऱ्यात लावणार.
तर आता पहिलाच गाडा उचलतोय, बघूया काय असले तर. दिसतंय काय?
काय नाही
तसं ठेवायचं परत.
हा हा, येत आहे.
कुठं आहे?
हाय.
हाय, मोठे. हां, पहिलेच खेकडी भेटले बघा. चांगले आहे रे ते. घ्यायची विषय आता.
ती घेऊया पिंजरा सगळं घे.
हे बघा,
एक पिंजरा घे असा चल.
पहिलीच भेटले खेकडी. ते खालचं पण आहे ना?
हां, खाली नाही.
मग ह्याच्यात काढून टाक.
जस पिशवी उघड.
अख्खी टाकतो साईज.
हां, पिशवी उघड दाखवतो.
अरे नंतर.
नाही होत काय, पिशवी उघड दाखवतो.
अरे पिशवी फाटली रे प्या, तोड लाग. ही बघ, खाली होल पडले.
तो खराब होतील. कुठं आहे?
ते बघ. मग जातील ते.
हम्म. पिंजरा असाच घे ना, एक एक पिंजरा असाच घे.
हां, ठीक आहे ते.
हम्म.
तर हे बघा, तिसरा पिंजरा उचलला नाही त्याने आणि एका तर तीन आहेत. मस्त साईज, एक नंबर आहे. हे बघा, हे मोठे मोठे आहे रे.
हम्म.
हे बघा, हे मोठे तीन आहेत. इकडे एक आहे आणि ह्या दोन आहेत. मस्त आहेत. आता ह्याला कसं गुंडलायचं?
हा, ते उघड, उलटा कर, उभा उभा कर.
हा,
हां.
एकच करतो साईज. हा, अरे एक नंबर.
हम्म.
गेल्या तिने पण.
हम्म.
अरे ती बाहेर पडली वाटतं तिकडून.
नाही.
मस्त चार झाले बघा. तीन पिंजरे उचललेत, चार खेकडे भेटलेत.
त्यात काय नाही भेटलं. चांगला पिंजरा होता तर काय नाही भेटलं.
त्याच्यात काय नाही भेटला. होय, हे बघा, चार आहेत. तीन पिंजरे, चार खेकडे मस्त भेटले. एका तीन मस्त भेटल्या.
ह्याचं भेटतात हे पण मग.
होय, चांगल्या भेटल्या ना, मोठे होती.
हं. चल. वरती दिसते एक.
कुठं आहे?
ह्याला किती आहेत बघ.
आईच्या गावात.
कासव आहे.
ए, कासव आलं मिळाला असं.
मग दोन कुर्ले आहेत.
हा, मोठे आहेत खेकडे.
दोन कुर्ले आहेत आणि कासव आहे.
चल तिकडे बाहेर ये, बाहेर की बाहेर. अरे अडकला, अडकला, अडकला. काट्या अडकली, काट्या. बाहेर पडेल, बाहेर पडेल.
नाही बरं पडत.
हा चल. एक नंबर रे. एक कासव आणि दोन खेकडे आहेत. खेकड्या मोठे आहेत दोन. कासव कसं काय आला आतमध्ये?
कासव पण जाते. कासव पण घेऊया.
मस्तच रे. हा, चल घेऊया. कोण घेतला तर.
उघड, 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 उघड ठेव.
जाणार नाही ना?
नाही.
पिशवी आणलेलीच नाही आहे.
हा मग.
अरे बाहेर आहे.
हा, हे कर.
एक नंबर. आता वजन वर रुपया कासवाचं त्या.
मग आता वजन घ्यायला लागेल. ही कुर्ली गेली वाटते.
कशी काय?
हे पडले बघ.
कुठं आहे?
पाक तिथं.
होय होय, <laughs> एक नंबर काम झालंय. हे बघा खेकडेच खेकडे झालेत. एक दोन, आता दोन भेटले ना आपल्याला?
हां.
हां, आता ह्याच्यात दोन भेटले आणि एक कासव.
दोन बरोबर भेटला.
कासव का कर सोड काढूया का ते?
राहू दे, नंतर काढू तिथं.
आता इथं तासात सोडलेलं असतं. चार पिंजरे उचललेले आहेत खेकड्यांचे आणि सहा खेकड्या भेटल्यात. हे बघा इकडे मस्त आहे साईज. सहा, एकात दोन भेटल्या, एकात तीन आणि एकात एकच भेटल्या, एकात काय नाही भेटले. तर अजून चार पाच आहेत, अजून पाच पिंजरे उचलायचे आहेत. तर रुपये तिकडे आतमध्ये गेला उचलायला, मी थांबलो इथे बाहेर. आहे काय? तर सर्व पिंजरे काढून आणलेत आम्ही आणि टोटल 9 पिंजरे टाकले होते. तर 4-5 पिंजऱ्यामध्ये भेटल्या मस्त की सात खेकड्या भेटल्या बघा इकडे. आता सुधीर आलाय, तर सुधीर काढतोय बाहेर एक एक. हे मोठे आहे ना, अजून एक आतमध्ये.
वाट भेटला तिथे वरती भेटते.
कुठे?
वरती खाली नाही मला वाटत, ती खाली ती माणसं आहेत तिकडे जाळी टाकतात ते.
इकडं? जाळी टाकलेली असेल ना.
रोजची आता 2-4 दिवस ती माणसं आहेत
कुठं?
खालती रे भात कापतात आता, ती जाळी टाकतात.
तिकडे खाली. 2-4 दिवस रोज टाकत असतील, त्याच्यावरून नाही.
तर सकाळी टाकून गेलो होतो आम्ही, आता वाजलेत 2. तिकडे मच्छीसाठी वाण लावले, तर आता इकडे आलो बघायला.
तिथं मला चान्स होता रे, तिथं ते चान्स होता तिथं काय भेटलीच नाही रे.
त्याच्याकडे हातात दिस त्याच्या उडव.
ठीक आहे.
हे बघा मस्त एक एक काढतोय.
मस्त मोठी आहे
एक मोठी आहे ना.
हो, एक मोठे आहे अजून आतमध्ये.
ती, मोठी आहे.
ही अजून एक मोठी आहे.
ती पण मोठी आहे.
सांभाळायचं काम झालं.
हम्म.
सहा भेटल्या ना?
बरोबर भारी भेटले होते ना.
7 भेटल्या तुम्ही
ह्या भेटल्या तर लय मोठ्या पण भेटतात.
होय, ते आहेच.
ह्या पिंजऱ्यात 3 भेटल्या बारक्या.
एका पिंजऱ्यात.
बारके नशीब म्हणा ते बारक्या पिंजऱ्यात भेटल्या. पिंजरा हा का सुधीर बघतोय तो.
छे.
हे बारकय
बारीक आहेत रे ते.
त्यात कुर्ल्या भेटल्या,
हा भेटल्या नाही असं नाही, भेटल्या.
3 भेटल्या.
सावकाश का चावली ना हे तुला जो फोडून नाही तुटत. तर हे बघा मस्त की खेकड्या सुधीरनी काढला नाही सर्व डेंग मोडून बाहेर.
7 खेकड्या,
हे बघा हे डेंगे आहेत सगळे खेकड्यांचे
7 भेटल्या तर वाटा होणार रे.
इकडे आहेत. हे बघा इकडे 2-3 डेंगड्या आहेत आणि हे इकडे खेकड्या.
झाला तुझ्यापुरतं मासा खंडका आणतो ना दाढी.
हे बघा 7 आहेत मस्त एक रांगेत लावलेला आहे.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल कर.
अरे बसलेत पण एक नंबर. हे बघा मस्त आहेत.
उचल.
सात आहेत. ही मोठी
थांब ना.
ह्याच्यात आहे ना विन्या.
मोठी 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 आहेत. अरे अरे, बाहेर आले, बाहेर आले. हां.
हा रात्री टाकणार ना पिंजरा.
हां.
हा बघ.
त्याच्यात तीन चार गिल्ट मोठे येणार.
नक्की ना? चल. पिंजरे कोणी का गोळा का सुधीर? सुधीर आला तर बरं झाला, काम करायला त्याला.
या सात भेटल्या, एवढ्याच भेटल्या रे.
तर आता चाललो आम्ही वरती. खेकड्या पकडून झाल्यात, सात भेटल्या, नऊ पिंजरे होते. तर आता मच्छी पकड चाललो आम्ही तिकडे वरती त्यातला. तर व्हिडिओ आता इथंच संपवतोय. व्हिडिओ आवडलीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटूया लवकरच व्हिडिओमध्ये.